नमस्कार, फ्री मराठी सुंदर हस्ताक्षर वर्ग या कोर्समध्ये मी आपलं स्वागत करते. आजचा हा आपला पाचवा सेशन आहे आणि आजच्या सेशनमध्ये आपण व, ब, क, ळ ही अक्षरं कशा पद्धतीनं लिहायची ते पाहणार आहोत. त्याचबरोबर या अक्षरांची सतराखडी कशी लिहायची ते सुद्धा पाहणार आहोत. तर सुरुवात करूया आपण पहिल्या अक्षरापासून, व. तर व लिहिण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपल्याला स्ट्रोक लागणार आहे तो म्हणजे कर्व. लिहित असताना कशा पद्धतीनं लिहायचं आहे पहा. आपण थोडंसं रेषेच्या खालून स्टार्ट करतोय, थोडं अंतर राहिलं पाहिजे, इथून आपण स्टार्ट करतोय. तिरकी रेषा कर्व तिरकी रेषा काढायची आहे, असं आपल्याला कर्व काढायचा आहे आणि उभी रेषा, वरती शिरोरेषा. हा कर्व वरती रेषेला टच होता कामा नये ना खाली. बघा पुन्हा एकदा दाखवते, कर्व केला आणि उभी रेषा, कर्व करायचा आहे आणि उभी रेषा. दोन अक्षरामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे, शिरोरेषा पूर्ण काढायची आहे. अशा पद्धतीनं व हे अक्षर काढायचं. पहिल्यांदा कर्व केलेला आहे, तिरकी रेषा कर्व तिरकी रेषा, उभी रेषा शिरोरेषा. अक्षर व्यवस्थित पहिल्या रेषेला आणि दुसऱ्या रेषेला टच झालं पाहिजे. शिरोरेषा अक्षरावरती पूर्ण आली पाहिजे. कर्व पहिल्यांदा काढलाय, गोल पूर्ण व्यवस्थित आणि उभी रेषा, तिरकी रेषा कर्व तिरकी रेषा. अशा पद्धतीनं जर कर्व काढला तर तो व्यवस्थित येतो. थोडीशी तिरकी रेषा आपल्याला काढायची आहे, खूप मोठी नाहीये, जेणेकरून अक्षराला त्या वळण येईल. तर बघा व अक्षर कसं लिहायचं आपण बघितलेलं आहे. याच्यानंतर आपण पुढचं अक्षर बघणार आहोत ब. तर ब अक्षर हे व अक्षरापासूनच तयार होतं. कसं लिहायचं आहे बघा. पहिल्यांदा आपण व काढणार आहोत आणि मध्ये तिरकी रेषा देणार आहोत. या तिरक्या रेषेमुळे दोन भाग तयार झाले पाहिजेत. पहिल्यांदा व काढायचा आहे आणि मध्ये तिरकी रेषा द्यायची आपल्याला, जी बरोबर या कडेच्या कर्वला टच झाली पाहिजे. व काढून झाल्यानंतर मध्ये तिरकी रेषा ऍड केली की आपलं ब हे अक्षर तयार होतं. कर्व वरती सुद्धा टच करायचा नाही ना खाली, अर्ध गोल आपण काढतोय. ब हे अक्षर कसं काढायचं आपण बघतोय. तिरकी रेषा कर्व तिरकी रेषा, उभी रेषा तिरकी रेषा.
म्हणूनच आपण कर्वची प्रॅक्टिस, गोल, अर्ध गोल या सगळ्या स्ट्रोकची प्रॅक्टिस यासाठीच केली होती की आपल्याला अक्षर सुंदर लिहिता यावीत यासाठी. तर इथं मी ब हे अक्षर कसं लिहायचं ते दाखवलेलं आहे. आता आपण पुढच्या अक्षराकडे जाऊया, ते म्हणजे क अक्षर कसं लिहायचं आहे ते बघू. तर क लिहिण्यासाठी पहिल्यांदा आपण व चा स्ट्रोक वापरणार आहोत. पहिल्यांदा व काढून घेऊया आपण. व कसं काढायचं आहे आपण बघितलेलं आहे. हे झालं आपलं व अक्षर आणि यालाच आपल्याला क चा स्ट्रोक काढायचा आहे. तर जिथं माझा कर्व संपलेला आहे तिथून मी थोडंसं वरती जाणार आहे, तिरकी रेषा कर्व करणार आहे आणि खाली येणार आहे. तर असं माझं क अक्षर तयार होणार आहे. तर पहिल्यांदा मी काय करणार आहे, तर पहिल्यांदा व काढणार आहे आणि कर्व जिथं संपलाय तिथून थोडंसं वरती जाणार आहे, कर्व करणार आहे आणि खाली येणार आहे. इथं आपला हा जो कर्व आहे हा कर्व एका लाईनमध्येच दिसले पाहिजेत, एका लाईनमध्येच ते आले पाहिजेत, खालीवर होता कामा नये. पहिल्यांदा व चा स्ट्रोक काढला आणि तिरकी रेषा थोडीशी काढून कर्व केला आणि खाली बरोबर टच केला. उंचीला एकसारखेच कर्व दिसले पाहिजेत एकाच लाईनमध्ये. तर अशा पद्धतीनं व क आपण काढलं व चाच वापर करून. पहिल्यांदा व चा स्ट्रोक काढला आपण आणि कर्व त्याला जोडला की आपलं क हे अक्षर तयार होतं. शिरोरेषा पूर्ण काढायची. तर इथं आपण क हे अक्षर कसं काढायचं ते बघितलेलं आहे. तीन अक्षर आपण बघितलेले आहेत, व, ब, क. आता आपण बघूया चौथं अक्षर याच्यातलंच र अक्षर कसं काढायचंय. तर समजून घेऊ पहिल्यांदा र साठीचा स्ट्रोक आपण आधी पहिल्यांदा समजून घेणार आहे. इथून आपल्याला स्टार्ट करायचंय, थोडं या रेषेच्या खाली यायचंय, इथून स्टार्ट करायचंय, तिरकी रेषा काढायची आहे, गोल काढायचा आहे. हा पहिला गोल झाला, तसंच वरती यायचंय, हा गोल पूर्ण झाला, परत गोल काढायचा आहे जो डाव्या उजव्या बाजूचा असेल आणि तो खालच्या बाजूला टच करायचा आहे, मधल्या सेंटरच्या पॉइंटला टच नाही करायचा आहे. इथून खाली आणून इथं खाली टच करायचं आहे, वरती उभी रेषा येईल आणि वरती शिरोरेषा. दोन्ही गोल एकाच साईजचे काढायचे आहेत. कर्व पहिला गोल काढला, वरती आलो आपण, परत कर्व काढला आणि तो खाली आणून व्यवस्थित टच केला. तर अशा पद्धतीनं र अक्षर पहिल्यांदा पहिला गोल काढलेला आहे, परत वरती आलो आपण, दुसरा गोल काढला आणि तो खाली टच केला, खालच्या बाजूला टच केलाय. उभी रेषा दुसऱ्या गोलावरती द्यायची आणि शिरोरेषा. पहिला एक गोल काढला, परत दुसरा गोल काढला, तो खाली टच केला, उभी रेषा, शिरोरेषा. दोन्ही गोल एकाच आकाराचे दिसले पाहिजेत, एकाच पॉइंटला टच करायचे नाहीयेत ते. एक पॉइंट आहे तो वरती टच होतोय, एक पॉइंट तो खाली टच होतोय. हा एक पॉइंट आहे आणि हा एक पॉइंट आहे, एका पॉइंटला टच नाही झालेले. वरच्या बाजूला एक टच आहे आणि शेवटी खालच्या बाजूला एक टच आहे.
र हे अक्षर अशा पद्धतीने आपल्याला काढायचं आहे. तर र अक्षर कसं काढायचं आहे ते आपण बघितलं. आता आपण जाणार आहोत पुढच्या पार्टकडे. आता ही जी आपण चार अक्षरं लिहिलेली आहेत या चारही अक्षराची आपण सतराखडी लिहायची कशी ते पाहणार आहोत. तर आपण स्टार्ट करू पहिल्यांदा व च्या सतराखडीपासून. तर व ची सतराखडी आपण इथं लिहिणार आहोत. तर पहिल्यांदा आपण वच काढणार आहोत. व त्याला काना देऊ, वा पूर्ण शिरोरेषा काढायची आहे. वेलांटी कर्व व्यवस्थित काढला की व अक्षर छान दिसतं. तिरकी रेषा, कर्व तिरकी रेषा अशा पद्धतीनंच व काढा म्हणजे ते सुंदर येतं. छोटीशी तिरकी रेषा, परत तिरकी रेषा आणून जोडायचंय. उ दुसरा उकार, मात्रा, दोन मात्रे, एक काना एक मात्रा वो, एक काना दोन मात्रे वौ, अनुस्वार, विसर्ग, अर्धचंद्र, ऋकार, रफार, रकार. तर अशा पद्धतीनं व ची सतराखडी आपण लिहिलेली आहे. त्यानंतर आपण लिहिणार आहे ब ची सतराखडी. तर लिहू आपण इथं ब ची सतराखडी. ब, ब ला काना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रे, अनुस्वार, विसर्ग, अर्धचंद्र. आता रुकार, रफार आणि रकार. रुकार, रफार, रकार. तर अशा पद्धतीनं ब ची सुद्धा आपण सतराखडी लिहिलेली आहे. या प्रत्येक अक्षराची आपल्याला एक एक पेज प्रॅक्टिस करायची आहे. अक्षराची प्रॅक्टिस अर्ध पेज करायचे, अर्ध पेज सतराखडीची प्रॅक्टिस करायची, जेणेकरून ते अक्षर व्यवस्थित आपल्याला येतील. आता आपण लिहिणार आहोत क ची सतराखडी. तर पहिल्यांदा क काढू आपण. काना, पहिली वेलांटी की, हे एकाच उंचीला आले पाहिजेत. कर्व, दुसरी वेलांटी, कर्व, तिरकी रेषा, पहिला उकार, उकार या रेषेच्या इथं द्यायचा आहे मधल्या, दुसरा उकार, एक मात्रा, इथे कै राहिलेला आहे तर कै आपण काढू, को, कौ, एक काना एक मात्रा, कम, कहा, अर्धचंद्र या रेषेच्या वरतीच द्यायचा आहे बरोबर, क्या, कॉ, क्रू, रफार, आणि रकार. तर अशा पद्धतीने आपण क ची सतरा खडी लिहिलेली आहे. र ची आपण चौदा खडीच लिहिणार आहोत. तर कशा पद्धतीने लिहायची ते पाहू. तर त्यासाठी पहिल्यांदा र, पुन्हा एकदा र ची आपली प्रॅक्टिस होईल. कर्व काढायचा आहे पहिला, दुसरा कर्व खालच्या बाजूला टच करायचा. उकार इथं टच करायचा नाहीये. दुसरा उकार दुसऱ्या गोलावरती, पहिला उकार सुद्धा दुसऱ्या गोलावरतीच येणार आहे. मात्रा रेषेवरती बरोबर, दोन मात्रे. आता कानाने मात्रा काढताना कानावरती मात्रा येईल. अनुस्वार रेषेच्या वरतीच, विसर्ग, अर्धचंद्र, र. तर अशा पद्धतीने आपण र ची सुद्धा सतरा खडी लिहिलेली आहे. तर इथं आपण व, ब, व, ब, क, र आणि तसेच ब ची सतरा खडी, ब ची सतरा खडी, क ची सतरा खडी आणि र ची आपण चौदा खडी. तर अशा पद्धतीनं आपण आज अक्षरं पाहिलेली आहेत. या प्रत्येकाची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. एक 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 पेज तरी आपली प्रॅक्टिस झालीच पाहिजे. तर त्या पद्धतीनं आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. आजच्या सेशनमध्ये इतकंच. भेटूया नवीन अक्षरांच्या बरोबर पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.